भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटी मुंबई अंतर्गत येत असलेले महाविद्यालय व शाळा यांच्या इमारती जीर्ण झाल्या असून ऐतिहासिक वास्तूंच्या संवर्धन व्हावे, कारण संपूर्ण आंबेडकरी समाजाच्या भावना ह्या वास्तूंशी जुडल्या असून सामाजिक न्याय विभागाकडून व महाराष्ट्र शासनाकडून सतत अन्याय होत आहे. कारण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्थापन केलेली महाविद्यालय सिद्धार्थ वाणिज्य आणि अर्थशास्त्र महाविद्यालय, सिद्धार्थ विधी महाविद्यालय फोर्ट, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालय वडाळा, वडाळा येथील sport complex, Siddharth Vihar hostel, Yerwada Pune येथील आंबेडकर कला वाणिज्य महाविद्यालय, संभाजीनगर येथील मिलिंद महाविद्यालय हे सर्व महाविद्यालय महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पावन स्पर्शाने निर्माण झाली असून सदर महाविद्यालयाशी आमच्या भावना जुळत असून या सर्व इमारती जीर्ण झाल्या असून यावर महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय विभागाच्या खात्याच्या वतीने हेतुपरस्परपणे त्यांचा विकास कामाला मंजुरी न देता सदर महाविद्यालय बंद पाडण्याचा मानस आहे असे स्पष्ट झाले असून सर्व महाविद्यालयांचा विकास तात्काळ निधी मंजूर करून या ऐतिहासिक वास्तूंचे जतन करण्याची मागणी आंदोलनातून करण्यात आली. तसेच संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ अंतर्गत उन्हाळी दोन हजार चोवीस परीक्षेतील लाखो विद्यार्थ्यांना परीक्षा मूल्यांकनमध्ये हेतुपरस्परपणे नापास करण्यात आले असून विद्यार्थ्यांकडून परीक्षा फीज च्या स्वरूपात करोडो रुपयांचा अपहार करून विद्यार्थ्यांना परीक्षा फीजच्या नावाखाली लूट करण्याचे षडयंत्र संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ करीत असून अक्षरशः एका विद्यार्थिनीला बेरीज करून पस्तीस मार्क मिळत असून तिला सुद्धा पंचवीस मार्क्स देऊन नापास करण्यात आले. त्याचप्रमाणे असंख्य विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकेच्या आधारे लक्षात आले असून अचूक उत्तर लिहिले असताना सुद्धा शून्य मार्क्स दिल्या जातात. त्यामुळे लाखो विद्यार्थ्यांचे शैक्षणिक भवितव्य ज्या विद्यापीठ प्रशासनावर निर्भर आहे त्यांनी विश्वासघात केला असून फक्त पैसे उकळण्याच्या स्वार्थी हेतूने विद्यापीठद्वारे नापास केले असून यावर उन्हाळी दोन हजार चोवीसच्या परीक्षेतील विद्यार्थ्यांना तात्काळ सरसकट पास करून देण्यात यावे, अन्यथा सर्व शाखेतील उन्हाळी दोन हजार चोवीसच्या परीक्षेतील विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकेचे पुनर्मूल्यांकन आमच्या उपस्थितीत करावे व सर्व विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक भवितव्याचा विचार करून या विद्यार्थ्यांच्या पासच्या गुणपत्रिका मिळेपर्यंत पुढील प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ देण्यात यावी. वारंवार निवेदन देऊन आंदोलन करून सुद्धा कुठलीही कार्यवाही होत नसल्यामुळे या सगळ्या मागण्यांचे रिपब्लिकन बहुजन विद्यार्थी परिषदेद्वारे विदर्भ सरचिटणीस तथा अकोला जिल्हाध्यक्ष आकाश हिवराळे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या ढोल बजाव सोये हुए प्रशासन को जगाओ धडक मोर्चा काढून जिल्हाधिकारी मार्फत महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल यांना निवेदन दिले आहे. यावेळी Republican Party of India Athawale प्रदेश सहसंघटक अशोक नागदेवे, युवक आघाडी जिल्हाध्यक्ष ब्रह्मानंद प्रधान, दादाराव गवई, वैभव अवचार, संभाजी ब्रिगेड विद्यार्थी जिल्हाध्यक्ष सागर कालमेघ आदींसह असंख्य पदाधिकारी व हजारो विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी नौशाद पटेल, अकोला.
आज आम्ही सामाजिक न्याय विभागाचे मंत्री तथा महाराष्ट्र शासनाने महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची या ठिकाणी स्थापना केलेली आहे. स्वतः त्यांच्या पावनस्पर्शाने पीपल्स एज्युकेशन सोसायटीचे महाविद्यालय त्या ठिकाणी निर्माण झालेले आहे. परंतु महाराष्ट्र शासन नेहमी त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या महाविद्यालयाकडे दुर्लक्ष करत आहे. त्यांचा बाबासाहेबांनी स्थापन केलेले महाविद्यालय बंद पाडण्याचा या ठिकाणी मानस महाराष्ट्र सरकारचा दिसून येत आहे. असंख्य इमारती त्या ठिकाणी जीर्ण झाल्या असून या ठिकाणी महाराष्ट्र शासन कुठल्याही प्रकारे त्याच्यावरती या ठिकाणी अंकुश न लावता त्याचा विकास व जीर्णोद्धार करत नसल्यामुळे आज आम्ही महाराष्ट्र शासनाचा या ठिकाणी धिक्कार केला आहे. व त्याचप्रमाणे संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचा सुद्धा आम्ही भोंगळ कारभार मागील तेरा ऑगस्ट रोजी आंदोलन करून त्या ठिकाणी समोर आणला होता. आमच्या मागण्याचे निवेदन सुद्धा आम्ही त्यांना दिले होते की उन्हाळी दोन हजार चोवीस परीक्षेतील विद्यार्थ्यांना सरसकट पास करा, कारण विद्यापीठ प्रशासनाने केलेल्या चुकीच्या उत्तरपत्रिका आमच्याकडे आहेत. त्यामध्ये विद्यापीठ प्रशासनाने विद्यार्थ्यांना हेतुपुरस्सरपणे नापास केले असल्याचे सबळ पुरावे आमच्याकडे असून विद्यार्थ्यांकडून आर्थिक व्यवहारापोटी करोडो रुपयाचा भ्रष्ट कारभार विद्यापीठ प्रशासन करत आहे आणि करोडो नसून तर अब्जो रुपयाची धनसामग्री विद्यापीठ प्रशासनाकडे त्या ठिकाणी जमा झालेली असून त्याच्यावरती अंकुश कोणी लावत नसल्यामुळे आम्ही आज महाराष्ट्र शासनाचे राज्यपाल महोदय यांना निवेदन देऊन आमच्या मागण्याचे निवेदन त्या ठिकाणी सादर करीत आहे. व आज आमच्या मागण्याचे वारंवार निवेदन देऊन महाराष्ट्र शासन व विद्यापीठ प्रशासन दखल घेत नसल्यामुळे आम्ही बेश्रमच्या फुलांचा हार घालून या सगळ्या महाराष्ट्र शासनातील संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ प्रशासनातील प्रतिनिधींचा या ठिकाणी धिक्कार व निषेध या ठिकाणी आम्ही विद्यार्थ्यांच्या वतीने या ठिकाणी जाहीर निषेध केला. बेश्रमच्या फुलामागचा हार घालण्याचं कारण असं आहे की गेल्या अनेक दिवसापासून आम्ही महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ प्रशासनाचे कुलगुरू व प्रशासकीय अधिकारी यांना गेले अनेक निवेदन दिले आहे. त्या संदर्भाचे संदर्भ सुद्धा आमच्याकडे आहेत, परंतु आमच्या निवेदनाची कुठली दखल त्यांनी घेतल्या नसल्यामुळे एवढं बेश्रम प्रशासन कसं असू शकते हा प्रश्न आमच्या समोर निर्माण झाल्यामुळे आम्ही त्यांना बेश्रमचा हार घालून या ठिकाणी निषेध व्यक्त केला.
चलो, ओके.
फुलं भेटणार राजा, हेच तर अवॉर्ड आहे तुम्हाला.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.